हॅलो, श्री स्वामी समर्थ. कशा आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे समो विलेज. सहसा मी चॅनलचं कधी नाव घेत नाही, पण म्हणलं चला आता आपल्या चॅनलचं नाव घ्यायला सुरुवात करू, कारण चॅनलचं जर नाव घेतलं तरच तुम्हाला पण सगळ्यांना माहिती होणार आहे. नाहीतर सहसा तर मीच विसरून गेले म्हणल्यावर तुम्ही तर विसरून गेलाच असाल. तर असो, चला आता. तर इथं बघा माझी भाजी चालू आहे, म्हणजे सकाळी सकाळचा व्हिडिओ आहे हा, म्हणजे मंगळवारचा व्हिडिओ आहे हा. तर माझी देवपूजा पण राहिली होती अजून, कारण उठायला जेव्हा उशीर होतो ना तर त्या कामाला पण सगळा उशीरच होतो. त्यामुळे आज फक्त साधी भाजी आणि चपाती करायची होती, म्हणजे चपातीच फक्त करायची होती, बाकी काहीच करायचं नव्हतं. कारण उपवास जर असला ना तर मी दोन भाज्या वगैरे करत असते, काहीतरी गोड. उपवास नसला ना तर एकदम साधा सिंपल स्वयंपाक असतो. तर इथं ना माझी सिमला मिरचीची भाजी करायला चालू आहे. तर पहिल्यांदा तेल टाकून घेतलं, तेलात जिरे मोहरी वगैरे टाकलं, लसूण टाकलं आणि उडदाची डाळ आहे, थोडीशी डाळ भिजू घातली होती, तर ते डाळ टाकली मी तेलामध्ये आणि लाल तिखट, हळद, गरम मसाला, सुहाना मसाला, जे बी काय होते, धने पावडर, थोडे थोडे मसाले सगळे टाकले त्यामध्ये. आणि नंतर आपली मिरची टाकली धुवून, उभीच मिरची कापली होती, टमाटर कांदा वगैरे काहीच ॲड केलं नाही मी, तेवढंच फक्त टाकलं साधं सिंपल. आणि त्यात मिरची टाकली, थोडा वेळ एक 5 मिनटं म्हणजे चांगलं हलवलं तेलामध्ये आणि नंतर त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि तिळाचं कूट दोन्ही मिक्स करून टाकलं आणि नंतर त्यात गरम पाणी ओतलं. गरम पाण्यानं कसं भाजीला आपल्या चव पण येते आणि भाजीला चांगलं तेल पण सुटतं, त्यामुळे गरम पाणी कधी पण भाजीला वापरायचं. तर इथे बघा माझी आता शिमला मिरची मस्तपैकी शिजले आणि तेल पण छान आले. आणि भाजी जास्त काही करायची नव्हती, थोडीशीच भाजी करायची होती. अगोदर कढईमध्ये समोला पोहे करून दिले होते आणि मग त्याच कढईमध्ये मी आता इथं भाजी करून घेते. एका कामात दोन कामं, भांडे पण जास्त भरत नाही ती. पहिलं जर काही काढलं तर दुसरं त्यातच केलं तर भांडे पण कमी पडतात घासायला, त्यामुळे. आणि आमच्या समूला पोहे म्हणलं ना, बाप रे बाप, रोज बी जरी पोहे दिले ना तरी तिला कंटाळा येत नाही पोह्याचा. पोह्याचा व्हिडिओ काही मी घेतला नाही, कारण लाईट गेली होती, अंधार होता, त्यामुळे काही घेतला नाही तो व्हिडिओ. तर असो इथं मला आणि काकूला स्वयंपाक बनवायला चालू आहे. तसं तर काकूला भाकरच आवडते, चपाती आवडत नाही, पण मी अगोदरच पीठ मळून ठेवलं होतं त्यामुळे. तर बघा माझी भाजी झाली आणि आता इथं चपात्या करायला चालू आहे. आता तुम्ही म्हणत असाल तवा काळा का म्हणून केला आहे, तर काळा तवा केला ना तर चपात्या चांगल्या होतात, चिटकत नाहीत थोडीशी चपाती. नाहीतर तवा जर पूर्ण एकदम प्लेन घासला ना तर आपल्या चपातीला डाग पडतात जास्त जर गरम तवा झाला तर. तवा काळा केला ना तर चपात्या आपल्या थोड्याशा लागत नाहीत, चांगल्या चपात्या होतात. त्यामुळे तवा काळा केला आहे मुद्दामच तो. पहिलं ना माझ्याकडे दोन तवे होते, एक काळा आणि एक पांढरा, असे दोन तवे होते, पण ते खराब झाले, त्यामुळे ते आम्ही विकून टाकले भंगारवाल्याला. नंतर एकच दुसरा घेतला. अजून एक आहे घरामध्ये, पण मी ते काही काढत नाही, कारण एका तव्यावर काम भागतं त्यामुळे. तर इथे बघा माझी चपाती किती छान फुगायला लागली. आणि अजून एक मला आयडिया तुम्हाला सांगायची आहे की ज्यांची चपाती फुगत नाही, एखाद्याची बघा नवीन जे करणारे असतात पुरी म्हणा, पुरींचं सहसा नवीन करणाऱ्याची चपाती फुगत नाही नवीन लग्न झाल्याच्या नंतर वगैरे, कारण माझी तीच गत होती. त्यामुळे मी सांगते, जेव्हा नवीन पुरी चपात्या करतात तर प्रत्येकाला वाटत असते की माझी चपाती फुगावं म्हणून, पण चपाती फुगत नाही त्यांची. होतं कसं पीठ मळण्यात वगैरे व्यवस्थित नाही आलं तर. तर त्या पोरींनी काय करायचं माहिती आहे का, जे आपलं पीठ मळलेलं आहे तर ते फ्रीजमध्ये ठेवायचं एक तासभर, नंतर बाहेर काढायचं, बाहेर काढून एक 10-15 मिनटं ठेवायचं आणि नंतर चपाती लाटायला घ्यायची. तर मी गॅरंटी देते की तुमची चपाती कशी फुगणार नाही ते मला नक्की सांगा, कारण 100% सांगते, फ्रीजमधून जेव्हा आपण पीठ बाहेर काढतो ना, एक थोडा वेळ बाहेर ठेवलं ना, म्हणजे थंड थंड फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर आपलं जे पीठ आहे ते एकदम थंडगार होतं. तर त्या थंडगारपणा जोपर्यंत जात नाही तोपर्यंत पीठ बाहेर ठेवायचं आणि नंतर मग चपाती लाटायला बसायचं. तर बघा मग तुमची कशी चपाती फुगत नाही तर. तर असो आता लई लांबलचक बोलणं झालं, माझा व्हिडिओ पण संपून चालला इकडे. तर बघा माझी देवपूजा वगैरे झाली, मी फुलं वगैरे जाऊन आणली आणि पहिल्यांदा आसन टाकून घेतलं. देवपूजा करताना पण बरेच शास्त्र आहेत, एखाद्या व्हिडिओमध्ये मी सांगेल तुम्हाला देवपूजा करण्याचे शास्त्र. तर पहिल्यांदा आसन घेतलं आणि नंतर मी दिवा लावून घेतला. दिवा भुईला कधी ठेवायचा नसतो, एखाद्या पाट्यावर म्हणा वाटीमध्ये छोट्याशा प्लेटात दिवा ठेवायचा, दिवा लावायचा आणि नंतर आपल्या देवाला सुरुवात करायची, म्हणजे देवपूजा करायला. देवपूजा करताना काय दाखवलं नाही, कारण समूह शाळेत गेली होती, व्हिडिओ धरायला कोणी नव्हता. म्हणलं एखाद्या दिवशी डिटेल व्हिडिओ करू देवपूजाचा. देवपूजा माणसाला वाटतं आम्ही रोज देवपूजा करतो आहे, मग आम्हाला दोष का लागतं देव कशाची पण झालं तरी. तर त्याच्या मागतलं कारण मी सांगेन पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. तर असो, इथं आता हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, गुरुवारचा व्हिडिओ आहे हा. कालचा व्हिडिओ तिथपर्यंतच होता, हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर इथे माझी भेळ करायला चालू आहे. तर तिथे मी सकाळी सकाळी व्हिडिओ हातात घेतला होता, बोलत होते, पण आवाज व्यवस्थित आला नाही, त्यामुळे मी तिथला आवाज कट करून टाकला आणि म्हणजे कट केला आणि माझं जे आहे ते बोलते मी आता. तर इथं बघा माझं आता भेळ करायला चालू आहे. समूह शाळेतून आली होती, तिला जेवायला आज काहीच नव्हतं, कारण तुम्हाला मगाशीच बोलले मी की आज सकाळी भाकरच केली होती, चपाती केली नाही म्हणून, कारण हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. मगाशी चपाती बनवलेला व्हिडिओ कालचा होता त्यामुळे. तर इथं बघा परवा दिवशी आम्ही समोसे केले होते, तर त्या दिवशी जी गोड गोड आणि तिखट दोन्ही चटण्या होत्या. म्हणलं त्या चटण्याचं आता करायचं काय, पाणीपुरी बनवायची होती, पण समोर म्हणले की नको, त्या दिवशीच आपण पाणीपुरी केली होती, मग आज अजून डबल पाणीपुरी कशाला करायची. त्यामुळे भेळ बनवायला चालू आहे, कारण त्या दिवशी मी चिंच चटणी आणि आपली पुदिना चटणी करून ठेवलेली होती, तर ती तशीच होती. म्हणलं त्याचा काहीतरी वापर बनवायला पाहिजे, काहीतरी वापर करू त्याचा. त्यामुळे आज भेळ बनवायला चालू आहे. तर भेळमध्ये मी चाट मसाला, ते दोन्ही तिखट चटणी आणि गोड चटणी आणि शेंगदाणे, फरसण वगैरे सगळं ॲड केले, कांदा टमाटर सगळं. तर रेसिपी एक एक सांगून बसले तर व्हिडिओ कमी पडेल.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कशा आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर चला, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये, छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे बुधवार. आज व्हिडिओ काही जास्त शूट केला नाही. कालचा आणि आजचा दोन व्हिडिओ तुम्हाला सोबतच येतील, कारण नंतर मला व्हिडिओ 2 दिवस टाकणं होणार नाही, कारण मी चालले पंढरपूरला. पायदिंडी गेली आमच्या गावातली, आज 5-6 दिवस झाला असेल. त्यामुळे आता उद्या मी जाणार आहे. मग मी गेल्याच्यानंतर मला व्हिडिओ शूट पण करणं होणार नाही आणि व्हिडिओ एडिट पण म्हणजे एडिट करायला पण टाईम भेटणार नाही. त्यामुळे 2 दिवस व्हिडिओ काही येणार नाही, कारण शिवानी पण आली नाही. ती आली असती तर माझं काम अजून सोपं झालं असतं, पण ती आली नाही. लातूरलाच आहे ती. एकदा लातूरला गेली ना तर तिला माघारी यायलाच नको वाटतं, लवकर येत नाही. आता महिना झाला असेल कंप्लीट ती लातूरला राहिले, तरीसुद्धा तिला लातूरलाच राहावं वाटते. कराडची माऊ आली तिची, सातारची, हां, पुण्याची माऊ आली, त्यामुळे तिला राहू वाटायला लागलं. ती गेल्या दोघीजणी, तरी पण शिवानीचा यायचा पत्ता नाही. का मामा म्हणतोय राहा आजच्या दिवस, राहा आजच्या दिवस म्हणून. सगळ्या भाच्यांपेक्षा शिवानीवर जास्त प्रेम उतू जाते असं मला वाटतंय आणि आहेच प्रेम. काय माहिती शिवानीनं काय जादू केली त्यांच्यावर. तर असं आता जाऊ द्या. मामाचं गाव म्हणल्यावर लेकरांना राहायलाच आवडतं तिथं, कारण मामाच्या गावाला कोणी बोलणार नसतं ना, जास्त लाडच भेटतो तिथं त्यामुळे. तर असो, शिवानीला पंढरपूरला घेऊन जायचं होतं. ती आली असती तर माझं काम अजून सोपं झालं असतं, पण ती नको बोलती यायचं. आणि उद्या मी जाणार आहे, तिने आली पण नाही अजून त्यामुळे. तर सकाळी मी तुम्हाला केस धुल्याच्या नंतरच व्हिडिओ शूट केला होता. काय त्याच्या मागितलं कारण, तर आज आहे बुधवार. बुधवारच्या दिवशी ना आपले केस धुवायचे नसतात, केस कट करायचे नसतात, नखं काढायचे नसतात. घरातलं जे बी काय आपलं काम आहे, असं समजा आपली फरशी पुसायची आहे म्हणा म्हणा, बाकीचे नवीन जुने काही कामं, डबे वगैरे पुसायचे, हे कामं काहीच गुरुवारच्या दिवशी करायचे नसतात. सगळे आदल्या दिवशी कामं करायचे असतात. गुरुवारच्या दिवशी कामं का करायचे नसतात? तर गुरुवारचा दिवस आहे तो विष्णू आणि लक्ष्मी ह्या दोघांना अर्पण केलेला, म्हणजे समर्पित केलेला दिवस आहे गुरुवारचा. त्यामुळे पूर्ण दिवस त्यांच्यासाठीच असतो कालचा गुरुवारचा. त्यामुळे त्या दिवशी असे जर कोणते कामं केली ना तर आपल्याला गरिबी येते, आपले जे बी काय सुख समाधान आहे ते सगळं जातं असं म्हणतात. तर याच्या मागलं शास्त्र आपल्याला काही एवढं माहीत नाही, पण थोडंफार जे बी काय जुन्या लोकांनी सांगितलेलं तर तेवढं माहिती आहे मला पण. तर असं जाऊ द्या. तर हे नेम तर कंटिन्यू पाळायचे आपण. अजून पण पहिल्या बायका पाळतात गुरुवारचं, केस वगैरे कुणी धुवत नाही. रविवारचा दिवस चांगला आहे केस धुवायला. आपण आतासुद्धा मुलांचे रविवारीच केस धुतो, मुलींचे झालं, मुलांचे झालं. मी माझ्या मुलाचं कधीच गुरुवारचं केस कापायला त्याला जाऊ देत नाही, कारण त्याचा जन्म गुरुवारचं झालं आहे आणि गुरुवारचे केस पण कापायचे नसते. त्यामुळे मी कधीच आजपर्यंत केस कापू देत नाही. मुलींना झालं, मुलांना झालं, चांगलं नसतं आपल्यासाठी पण. त्यामुळे आपल्या नवऱ्याला पण चांगलं नसतं. आपण गुरुवारचे जर केस वगैरे कट केले, नखं काढले तर आपले इस्टेट इस्टेट तर काय <laughs> जास्त नाही, पण जे बी काय सुख समाधान, थोडाफार जो बी काय पैसा येतो तो पण बंद होतं यायचं असं म्हणतात. तर असं चला, मला जेवढी माहिती होती तेवढी तुमच्यासोबत मी शेअर केली आहे. म्हणून गुरुवारचं कधीच केस वगैरे धुवायचे नसतात. आणि फरशी पण पुसायची असली ना आपल्याला उद्याच्याला आपल्याला पूजा मांडायची आहे, तर आदल्या दिवशी म्हणजे आजच संध्याकाळी फरशी वगैरे पुसून ठेवायची, म्हणजे सकाळी उठलं की आपल्याला टेन्शन नाही राहत, आपलं पण काम सोपं होतं एक.
तर असं चला, मला एवढी माहिती होती तेवढी तुमच्यासोबत शेअर करायची होती, ते तेवढी माहिती शेअर केली तुमच्यासोबत. तर आज रेसिपी वगैरे काही केली नाही, फक्त आज भेळ केली होती, तर तेवढी तुमच्यासोबत शेअर केल्या. सकाळी आज फक्त साधा स्वयंपाक केला होता, भाजी आणि भाकर केली होती. कारण समूह आज डबा नेणार होता असं म्हणून मी आणि काकूच होते, त्यामुळे म्हणलं कुठं चपात्या वगैरे करत बसायचं, म्हणून भाकरीच केल्या होत्या, 2-3 भाकरी आणि भाजीच केली होती साधी. तर असो चला, आजचा आज छोटासा व्हिडिओ होता हा. मला पंढरपूरला पण जायचं होतं, त्यामुळे म्हणलं चला नंतर व्हिडिओ काय शूट करणं व्हायचं नाही, व्हिडिओ टाकणं पण नाही व्हायचं नाही. आणि जे बी काय थोडेफार व्हिडिओ बघतात तर ते पण व्हिडिओची वाट बघतात, त्यामुळे. तर असो चला, माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. माझी माहिती जर आवडली असेल मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर कमेंट केली ना तर व्हिडिओ बनवायला अजून म्हणजे चांगलं वाटतं. व्हिडिओ बनवायला कमेंट आली की भारी वाटतं की कुणीतरी आपलं लक्ष देऊन व्हिडिओ बघतं, त्यातूनच लक्ष करून एखादी कमेंट केली असं वाटतं. त्यामुळे व्हिडिओ नाही आवडले तरी पण सांगत जावा, त्यात काहीतरी माणूस बदल करतो थोडाफार. आणि तुम्ही जे बी काय सांगाल ना तर त्याच्यावर अवलंबून व्हिडिओ बनवायला येतात. कारण कसं असं जेव्हा कमेंट येत नसली तर माणसाला सुचत नाही की नेमकं कशाचे व्हिडिओ करावं, काय करावं असं सुचत नाही. आणि मी ब्लाऊजचं दुसरं एक चॅनल ओपन केले, पण त्याच्यावर पण मला व्हिडिओ टाकणं होत नाही जास्त करून. कालचं रिझन तुम्हाला सांगितलं की व्हिडिओ का टाकणं होत नाहीत मला. तर असो, मला तेवढे ब्लाऊज कट करायचे आहेत अजून. मला ना जे कट करायचे माझे ब्लाऊज असतात ना, माझ्या लक्षात राहत नाही. जेव्हा गिऱ्हाईक येईल ना तेव्हा माझ्या लक्षात राहतं, म्हणजेच कस्टमर. तर मी काय करते, जेव्हा कस्टमर कोण येईल ना, इकडलं ब्लाऊज काढायचं इकडं आणून ठेवायचं, इकडलं ब्लाऊज काढायचं इकडं आणून ठेवायचं. म्हणजे हे समोर ठेवलं ना तर लक्षात राहतं कोण कस्टमर आलं होतं तर. त्यामुळे माझी अशी आयडिया आहे. तर तुमच्यात पण कोणी शिवणारे टेलर असेल तर तुम्ही असंच करता का? <laughs> मी तर असं करते, मला हेच ऑप्शन भारी वाटतं. कस्टमरला पण सगळ्याला माहिती होऊन गेले की टेलरिंगच्या लक्षात राहत नाही, त्यामुळे 2 दिवस जायचं आहे म्हणताना मला लक्ष करून द्यायला कस्टमर येतं माझ्याकडं. मग त्यांना विचार, अरे बापरे तुमचं ब्लाऊज होतं का माझ्याकडं, असं म्हणते मी. कारण सगळ्याला माझी सवय माहिती होऊन गेली आता, म्हणून ना त्यांनी आले ना तिथले ब्लाऊज काढायचं आणि मग लोकं इथं आणून ठेवायचं. तर ह्यातले अर्जंट ब्लाऊज आहेत तर 2-4 हे, तर 2 दिवस काय मला शिवणं होत नाही आता. आता इथले उचलायचे अजून तिथं ठेवायचे. तर असं चला, टेलरचं म्हणल्यावर असलंच काम असतं. टेलरच्या लक्षात राहत नाही, एक बाई आली का एकच शिवायचं आधी लागतं माणूस, दुसरीचं तसंच राहून जातं. तर असं चला, माझं तर बोलणं काही संपायचं नाही. तर चला, माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि गुरुवारचं पण शक्यतो तुम्ही पण जर केस धुवत असलाच तर ते टाळा आणि नखं पण काढत जाऊ नका गुरुवारचं, कारण ते आपल्यासाठी चांगलं नसतं. त्यामुळे मला जेवढी माहिती होती तेवढी तुमच्यासोबत शेअर केली. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. चला बाय, श्री स्वामी समर्थ.